राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
तब्बल दीड महिना प्रतीक्षा केल्यानंतर वरुणराजाची नाशिकवर कृपा झालेली असून गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली. त्यात गंगापूर धरणसुद्धा अठ्ठावन्न पूर्णांक चौपन्न टक्के भरले. शहरात सुद्धा पावसाने संततधार धरल्याने गोदावरी पात्रात पाणी वाढल्याने नदी दुथडी भरून वाहू लागली आणि जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठा वाढलेला आहे. भावली धरणात एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी दशलक्ष घनफूट एवढं पाणी जमा झाल्यानंतर त्यातून विसर्ग करण्यात येत आहे. बुधवार दिनांक चोवीसपासून भावली धरण भरल्यानंतर त्यातून विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तर दारणा धरणातून सुरू असलेला विसर्ग कायम आहे. इगतपुरी वगळता बाकीच्या तालुक्यात पावसाने बऱ्यापैकी हजेरी लावलेली असून नऊ तालुक्यांनी सरासरीची शंभरी ओलांडली आहे. आत्तापर्यंत जिल्ह्यात गेल्या वर्षीपेक्षा निम्माच पाऊस नोंदवण्यात आलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्याला पावसाच्या सरी कायम असल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. पाच दिवसात शहरात एकोणनव्वद मिलीमीटर पाऊस. महिनाभरापासून प्रतीक्षेत असणाऱ्या पावसाने अखेरीस नाशिककडे कृपादृष्टी वळवली आहे. मंगळवारपासून सुरू झालेला हा पाऊस सरासरी एकोणनव्वद मिलीमीटर एवढा होता. मंगळवारी दिवसभरात दोन पंचवीस पूर्णांक चार मिलीमीटर तर बुधवारी दिवसभरात वीस पूर्णांक चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गुरुवारी दिवसभरात चौतीस पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. शुक्रवारी सहा मिलीमीटर तर शनिवारी फक्त एक मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात. काही धरणाचा पाणीसाठा: गंगापूर अठ्ठावन्न पूर्णांक चौपन्न टक्के, एकोणतीस पूर्णांक पाच टक्के, गौतमी गोदावरी पंचावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के, पालखेड अडतीस पूर्णांक नव्वद टक्के, करंजवान एकोणीस पूर्णांक पंचावन्न टक्के, दारणा त्र्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, भावली शंभर टक्के, मुकणे बत्तीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के, कडवा एकोणनव्वद पूर्णांक चाळीस टक्के, नांदूर मध्यमेश्वर अठ्ठ्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के असा तर नाशिक जिल्ह्यातील एकूण धरणांचा आढावा घेतला असता छत्तीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के जलसाठा झाला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.